तुमच्या खिशातल्या काही नोटा दररोज गुंतवल्या तर त्या एका दिवशी करोडपती होण्याचं तुमचं स्वप्न सत्यात उतरवू शकतात, हे माहिती का तुम्हाला? तुम्ही कदाचित विचार करत असाल की करोडपती होणं हे केवळ काही मोजक्या लोकांच्या नशिबी असतं. पण थांबा, आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत एक सोपा आणि साधा मार्ग जो तुम्हाला तुमच्या स्वप्नाच्या जवळ घेऊन जाईल. आज आपण रोज फक्त ₹330 वाचवून करोडपती कसं बनायचं याची गुरुकिल्ली उलगडणार आहोत. ही एक अशी युक्ती आहे जी तुमच्या आयुष्याला कलाटणी देऊ शकते. कल्पना करा की तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये 1 कोटी रुपये आहेत. ही केवळ एक संख्या नाही, तर तुमच्या आयुष्यातील अनेक पॉसिबिलिटीजची किल्ली आहे. आता तुम्ही तुमच्या स्वप्नातलं घर खरेदी करून त्यात तुमच्या प्रियजनांच्या सोबत आयुष्यभर आनंद लुटू शकता. तुमच्या मुलांच्या शिक्षणाची चिंता दूर होईल. त्यांना जगातल्या सर्वोत्तम शिक्षण संस्थांमध्ये पाठवून त्यांच्या स्वप्नांना बळ देऊ शकता. तुमच्या रिटायरमेंटचं प्लॅनिंग करून तुम्ही मनापासून जगण्यासाठी वेळ मिळवू शकता, प्रवास करू शकता, छंद जोपासू शकता. तुमच्याकडे एखादा व्यवसाय सुरू करण्याचं किंवा एखाद्या वेल नोन व्यवसायामध्ये गुंतवणूक करून आणखी भरभराट करण्याचं देखील स्वातंत्र्य आहे. शिवाय समाजासाठी काहीतरी करण्याची संधीही आहे. तुम्ही गरजूंना मदत करू शकता, दानधर्म करू शकता आणि तुमच्या आजूबाजूच्या लोकांच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवून आणू शकता. ही केवळ कल्पना नाही, तर हे एक वास्तव्य आहे जे तुम्ही तुमच्या आयुष्यात आणू शकता. फक्त रोज ₹330 म्हणजे तुमच्या रोजच्या खर्चात थोडीशी बचत करून. आता आपण चक्रवाढ व्याजाची गंमत बघूया. चक्रवाढ व्याज म्हणजे व्याजावर व्याज. याचा अर्थ असा की तुम्ही तुमची गुंतवणूक जितकी जास्त काळासाठी असेल तितके जास्त तुम्हाला व्याज मिळेल. तुमचे पैसे झपाट्याने वाढू लागतील आणि काही वर्षातच त्याचे एक मोठी रकमेमध्ये रूपांतर होईल. आकडे असे बोलतात की जर तुम्ही ₹330 म्हणजेच वर्षाला ₹1,20,450 12% व्याजाने गुंतवले तर फक्त 21 वर्षामध्ये तुमच्याकडे 1,14,70,000 रुपये असतील. आश्चर्य वाटतंय ना? हे साध्य करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही खास कौशल्याची किंवा आर्थिक ज्ञानाची गरज नाही. फक्त एक शिस्तबद्ध गुंतवणुकीची सवय आणि योग्य गुंतवणूक पर्याय निवडण्याची आवश्यकता आहे. गुंतवणुकीचे अनेक पर्याय आहेत, जसं की म्युच्युअल फंड, SIP हा एक सोपा आणि लोकप्रिय पर्याय आहे, जिथे तुम्ही नियमितपणे एक छोटी गुंतवणूक करू शकता. दुसरा, शेअर्स. छोटीशी रिस्क घेऊन तुम्ही चांगल्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करून अधिक चांगले रिटर्न्स मिळवू शकता. तिसरी आहे राष्ट्रीय पेन्शन योजना, NPS. ही योजना तुमच्या निवृत्तीनंतर आयुष्यासाठी एक सुरक्षित आर्थिक आधार देते. या पर्यायांचे अनेक फायदे आहेत, बघूया. पहिला तर आहे लवकर सुरुवात मोठा फायदा. तुम्ही जितक्या लवकर गुंतवणूक सुरू कराल तितकी जास्त वेळ तुमच्या पैशांना वाढवण्यासाठी तुमच्याकडे मिळेल. दुसरं आहे चक्रवाढ व्याजाची जादू. तुमचे पैसे वेगाने वाढतील आणि तुम्हाला लवकर तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तिसरं आहे आर्थिक शिस्त. नियमित गुंतवणुकीमुळे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या शिस्तबद्ध राहण्यास मदत होईल. चौथं आहे निवृत्तीचे नियोजन. तुमच्या भविष्यासाठी आर्थिक सुरक्षा निर्माण करण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. आत्ताच गुंतवणूक सुरू करा. करोडपती होण्याच्या या सोप्या मार्गाचा लाभ घेण्यासाठी आजच पहिलं पाऊल उचला. तुमच्याकडे असलेल्या पैशाची बचत करा आणि त्यांना एक सुरक्षित आणि फायदेशीर गुंतवणुकीत गुंतवा. आजची बचत उद्याची कमाई या मंत्राचे अनुसरण करा आणि तुमचं करोडपती होण्याचं स्वप्न सत्यात उतरवा. प्रत्येक गुंतवणुकीचे एक अपेक्षित रिस्क आणि रिटर्न्स असतात. गुंतवणूक करण्यापूर्वी त्याची माहिती आवश्यक घ्या. गुंतवणूक करण्यापूर्वी एखाद्या तज्ज्ञाचा सल्ला घ्या. काही गुंतवणूक पर्याय तुम्हाला कर बचतीचा लाभ देखील देऊ शकतात. लक्षात ठेवा, करोडपती होणं हे अवघड नाही आहे. फक्त योग्य नियोजन आणि शिस्तबद्ध गुंतवणुकीची गरज आहे. आजच सुरुवात करा आणि तुमच्या स्वप्नांना उंच भरारी द्या.